मित्रांनो, भल्या भल्यांना घाम फोडणारा हा फोटो आहे. अगदी भल्या भल्यांना, देवाभाऊंना लक्षात ठेवा, भल्या भल्यांना घाम फुटणार आहे, परंतु आपल्या देवाभाऊला अजिबात घाम फुटणार नाही. कारण देवाभाऊला मराठ्यांच्या मतदानाची गरज नाही. देवाभाऊला मराठ्यांच्या मतदानाची गरज कशी नाही ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्याच्या अगोदर लक्षात ठेवा, भल्या भल्यांना हे घाम फोडणार आहे, फक्त अपवाद देवाभाऊ आहेत. आणि जे चोवीस तास चोवीस तास मराठ्यांना हिंदुत्व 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 शिकवत असतात आणि आमच्या मराठ्यांच्या ओबीसींच्या बहुजनांच्या पोरांना बिघडवण्याचं काम करत असतात, त्यांच्यासाठी गालावर थप्पड मारणारा हा व्हिडिओ आहे. त्यांनी आत्मपरीक्षण करावं, त्यांनी आत्मचिंतन करावं यासाठी नाही, कारण तेवढी बुद्धी त्यांच्याकडे नाही, तेवढ्या बुद्धीची कुवत त्यांच्याकडे नाही, कारण त्यांचं कार्य हे सुरूच राहणार आहे, त्यांची विकृती ही सुरूच राहणार आहे. अरे मराठा हा अस्सल हिंदू आहे. देव देश धर्म याचं रक्षण कुणी केलेलं आहे आतापर्यंत, तर केवळ आणि केवळ मराठ्यांनी केलेलं आहे. असं असताना दोन प्रकारचे हिंदुत्व आहेत. एक हिंदुत्व आहे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं आणि दुसरं हिंदुत्व आहे रामेश्वर भट्टाचं, दुसरं हिंदुत्व आहे मंबाजी बुवाचं. परंतु लक्षात घ्या, मराठ्यांचं हिंदुत्व हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं आहे, मराठ्यांचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, मराठ्यांचं हिंदुत्व हे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं आहे. आणि या लोकांना हे हिंदुत्व मान्य नाही. या लोकांना फक्त फक्त द्वेष द्वेष पसरवायचा. ज्यांच्याबद्दल आत्ताच मोहन भागवत यांचे भक्तांचे आका मोहन भागवत यांनी आत्ताच सांगितलं की मुस्लिम सुद्धा याच देशामध्ये राहणार आहे. खरं तर मोहन भागवतांच्या या वक्तव्याने यांची भक्तांची पार कोंडी झालेली आहे. परंतु मोहन भागवत यांच्या विरोधामध्ये काही बोलू शकत नाहीत, कारण ते मालक आहेत. मालकाच्या विरोधामध्ये कसं काय बोलणार? आम्ही सुद्धा तीच मांडणी करत आहोत. जर जर मुस्लिम ही याच देशात राहणार असेल, हिंदू ही याच देशात राहणार असेल, मागं इतिहासामध्ये काय झालं ते उकरून ते काढून आज इतिहास बदलणार आहे का? आज वास्तव बदलणार आहे का? आज वास्तव काय आहे तर मुस्लिम इथं राहणार आहे, हिंदू इथं राहणार आहे. ठीक आहे, मतभेद आहेत, लक्षात ठेवा, मतभेद शंभर टक्के आहेत. जाती जातीमध्ये मतभेद आहेत, धर्माधर्मामध्ये मतभेद आहेत, परंतु या मतभेदावर चर्चा होऊ शकते, त्यातून काही मार्ग निघू शकतो, त्यावर काही सोल्युशन निघू शकतं आणि त्यावर मात करून भाईचाराने सहचाराने आपल्याला एकत्र राहून कशा पद्धतीने आपल्या देशाची बांधणी करता येईल, समाजाची बांधणी करता येईल, संस्कृतीची बांधणी करता येईल, या सकारात्मक दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे. आणि हा सकारात्मक विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही कोणत्याही धर्माचा द्वेष केलेला नाही. आपल्या स्वधर्माचा, हिंदू धर्माचा त्यांना शंभर टक्के अभिमान होता, परंतु याचा अर्थ असा नाही की दुसऱ्या धर्माचा द्वेष केलेला आहे. आणि हे हे मराठ्यांचं हिंदुत्व आहे. परंतु जे लोक मराठ्यांना हिंदुत्व चोवीस तास हिंदुत्व शिकवून इतरांचा द्वेष करायला शिकवतात आणि ज्यावेळेस मराठ्यांवर संकट येतं त्यावेळेस हे कोणीही उभा राहत नाहीत आणि उलट शिवरायांची बदनामी करणारे हे लोक आहेत. प्रशांत कोरटकर असेल वगैरे वगैरे, आता बाकी मला बोलायचं गरज नाही. ही चौकट ही चौकट देवेंद्र फडणवीस यांच्या नावानेच पूर्ण होते, हे सुद्धा विशेषत्वाने लक्षात घ्या. आणि देवाभाऊंना मराठ्यांच्या मतदानाची का गरज नाही? कारण मराठा समाज जितका देवाभाऊंच्या विरोधामध्ये जाईल तितका देवाभाऊंना फायदा आहे. कारण देवाभाऊंना माहीत आहे मराठा समाज या राज्यामध्ये बत्तीस ते तेहतीस टक्के आहे, म्हणजे वन थर्ड आहे. जर मराठ्यांनी एक ठरवलं तर एक गट्टा मराठा दोनशे आमदार निवडून आणू शकतात, परंतु प्रत्यक्षामध्ये मराठा तसं करणार नाही. कारण देवाभाऊ काय करणार, मराठा आमदारांना तिकीट देणार आणि मतदारसंघामध्ये व राज्यामध्ये कशी जरी परिस्थिती असले तरी मतदारसंघामध्ये मराठे हे त्या आमदाराला अटॅच असतात आणि मग ते मतदान करताना देवाभाऊला मतदान करत नाहीत, त्या आमदाराला मतदान करतात आणि ॲटोमॅटिक देवाभाऊचं काम होऊन जातं. देवाभाऊंना कशाचीही गरज नाही. म्हणजे मराठा जितका विरोधामध्ये जाईल तितका देवाभाऊंच्या फायद्याचा आहे, कारण त्यामुळे त्यामुळे ओबीसीचं एक गठ्ठा मतदान जास्तीत जास्त देवाभाऊंना मिळतं. लक्षात ठेवा, म्हणजे एकीकडे तीस बत्तीस टक्के असणाऱ्या ओबीसींच्या मतदानावर डल्ला मारायचा, मराठ्यांच्या मतावर मराठा आमदारांना तिकीट देऊन डल्ला मारायचा आणि काही मराठा यांच्या गळाला लागलेला आहे हिंदुत्वाच्या नावावर, तो अगदी पाच दहा टक्के आहे. पाच दहा टक्के असलं तरी एखाद्या मतदारसंघामध्ये निर्णायक भूमिका घेण्यासाठी हे महत्त्वाचं असतं. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट विरोधामध्ये जे आहेत, विरोधामध्ये कोण आहेत? शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, काँग्रेस आहेत, यांना सुद्धा मराठ्यांच्या आरक्षणाचं काही देणं घेणं नाही. जी भूमिका देवाभाऊंची आहे तीच उद्धव ठाकरेंची आहे, तीच शरद पवारांची आहे, तीच काँग्रेसची आहे. पन्नास टक्केच्या आतमध्ये आरक्षण कोणालाही द्यायचं नाही. मग मराठा समाज असा विचार करतो की ठीक आहे, देवाभाऊ आपल्या विरोधामध्ये आहे, मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे, मग त्या बदल्यामध्ये मतदान कोणाला करायचं?
विरोधी पक्षाला, तर विरोधी पक्षाची सुद्धा तीच भूमिका आहे. अशा संभ्रम अवस्थेमध्ये मराठा समाज सापडलेला आहे आणि यावर सक्षम स्वतःचा जोपर्यंत तुम्ही ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं होतं त्या पद्धतीने तुम्ही स्वतःचा पर्याय जोपर्यंत काढणार नाहीत तोपर्यंत मराठ्यांना न्याय भेटणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि मराठ्यांनो, मुसलमान येथे राहणार आहेत, हिंदू येथे राहणार आहेत, ख्रिश्चन येथे राहणार आहेत, बौद्ध येथे राहणार आहेत, सर्व जाती धर्माचे लोक इथे राहणार आहेत. या सर्वांना एकत्रित घेऊन एकमेकांशी काय मतभेद असतील हे समोर बसून चर्चेतून समोपचाराने त्यावर मार्ग निघू शकतो. भाईचाऱ्याने राहणं हेच संविधान शिकवतं आणि हीच शिवरायांची परंपरा आहे, हेच शिवरायांचं हिंदुत्व आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.